बोला मित्रांनो, कसा आहे गहू सांगा, कमेंटमध्ये कळवा मला मित्रांनो. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो, कसा आहे गहू घेऊ सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. बोला मित्रांनो, काय चाललं आता? आता संध्याकाळचे चार वाजलेले मित्रांनो. लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेतकऱ्याचे व्हिडिओ बघा मित्रांनो, कसे कसे नाही कमेंटमध्ये कळवा मला. वरती अकरा जण आलेले आहे. बोला, सांगा गहू कसा आहे कसा नाही, तुमच्या तिकडे याला काय म्हणतेत काय नाही, कळवा मला मित्रांनो.
शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, तुमच्या इकडे याला काय म्हणते? ह्या याला याला काय म्हणते तुमच्या तिकडे? बोला, कुठून बोलता, काय बोलता, लाईव्हमध्ये सांगा मला, कमेंट करा करा. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला. बघा गहू कसा आहे कसा नाही सांगा आम्हाला मित्रांनो. बोला. वरती तेवीस जण आलेले. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा आम्हाला. बोला मित्रांनो, बरं चालू आहे ना? कसं चालू आहे? मजात मस्त चालू आहे तुमचा आनंद आनंद आहे ना मित्रांनो? बरं चालू आहे ना? बघा आपला शेतकऱ्याचा गहू आहे मित्रांनो. सांगा आम्हाला कसा आहे कसा नाही, कळू द्या शेतकऱ्याच्या गव्हाचं. बोला. आता याला पाणी चालू करायचं, आता ह्याला विर्या फेकायचा आता आपल्याला. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. तुमच्या इकडे याला काय म्हणतात? ह्याला सांगा मला काय म्हणतात तुमच्या तिकडे याला मित्रांनो. याला बी इकडे हे पा, याला आमच्या इकडे तुषार म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात याला सांगा मित्रांनो. बोला मित्रांनो. वरती नऊ जण आलेले. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द.
बोला, तुम्हाला आता आम्ही शाळू दाखवतो. बोला मित्रांनो, बघा हा असा आपला शाळू आहे. ज्वारी याला म्हणतात ज्वारी. आमच्या इकडे शाळू म्हणते, तुमच्या तिकडे काय म्हणते सांगा आम्हाला, कमेंटमध्ये कळवा मला. बोला मित्रांनो, सांगा मला याला काय म्हणते काय नाही. बोला. बघा कसा आहे आपली ज्वारी, एक नंबर बढिया, खूप छान छान आहे मित्रांनो ज्वारी आपली. आपले आलेले दादा आलेले. राम राम भाऊ, काय चाललं भाऊ? लय दिवसावर आमच्या लाईव्ह मध्ये तुम्ही सहभागी झाले. लाईक करा ना भाऊ. बोला दादा, काय म्हणता? काय चाललं आपलं, काय नाही? झालं का जेवण वगैरे? बोला मित्रांनो. आमचे दादा आलेले, त्यांनी राम राम घातलेला आहे. बघा आपली ज्वारी, सांगा कशी ज्वारी कशी नाही. योगेश दादा, मी लाईक दोन नंबर लाईक. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. लावा आपल्या मित्राला, लावा फोन, द्यायला म्हणा या म्हणा लाईव्ह मध्ये. सुनील भाऊ लावा फोन तिथून, नाही तर <clears throat> Rajendra दादाला त्याला बी लावा. बोला मित्रांनो. बोला. बर बर, लावा लावा फोन लावा. बरी का आमची ज्वारी सांगा मित्रांनो. दादा पा काय म्हणते भाऊ, सांगा बरं ज्वारी कशी आहे कशी नाही आम्हाला. हा, पाणी चालू होतं, पाणी संपलं आता. म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. तुमचं काय चाललं भाऊ? हे काय म्हणतात त्याला तुमच्या इकडे सांगायला, याला काय म्हणतात?
बर बर बर, ओके ओके. बोला मित्रांनो, बरं चालू आहे ना? सांगा आम्हाला याला काय म्हणते तुमच्या इकडे. आमच्या इकडे हरभरा म्हणते, काही काही ठिकाणी चना म्हणते त्याला. बोला. हो भाऊ, हरभरा म्हणते त्याला, हरभरा. आमच्या इकडे बी हरभरा म्हणते त्याला. हे कोण दिसतो तुम्हाला? ह्यो ह्यो पोरगा, ह्यो पोरगा कोण आहे मित्रांनो सांगा. हे पाय, ह्यो चालला संग संग आमच्या. बोला. आता एकच मिनटं लाईव्ह राहिलेली आपली. बोला मित्रांनो, वरती पाच जण आलेले. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. नमस्कार भाऊ, लाईक करा ना भाऊ. लय दिवसापासून तुम्ही आमच्या लाईव्हमध्ये आलेले, लाईक करून तरी जा. हो का, भारी आहे का? बर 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 बर. बोला मित्रांनो. हो हो हो, धन्यवाद धन्यवाद. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक तरी करून तरी जा. डबल म्हणसान लाईक केलं नाही काय नाही. बोला मित्रांनो.